तर ही आहे रविवारची सकाळ आणि रविवारची सकाळ म्हणजे जराशी निवांत असते सगळ्यांसाठीच. नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखासमाधानाचा आणि आरोग्यपूर्ण जाऊ हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर चहा ठेवलेला दिसतोय, कुकर झालेला दिसतोय. तर सकाळी अगदी उठल्या म्हणजे सकाळचं अगदी नाही आहे, तर साडेदहा वाजून गेलेले आहेत आणि हा चहा आहे ना तो दुसऱ्या वेळेचा आहे, कारण पाऊस आहे, भरपूर पाऊस आहे, त्यामुळे म्हटलं पुन्हा डबलचा चहा घेते. आणि मिस्टरांना पण चहा ठेवलेला आहे. इकडे आलं जर असं घातलं कारण घसा जरा असं हे होतं आहे, तर चहा ठेवला अगदी बारीक करून आणि तोपर्यंत तयारी चालली आहे. संडे स्पेशल काहीतरी करायचं आहे, तर त्याचीच इथं तयारी करते मी.
आज संडे, संडे स्पेशल, तर श्रावण महिना पण चालू आहे, त्यामुळे नाश्ता काहीतरी बनवायचा असं चाललं आहे. चहा ठेवला आहे, चहा दुसऱ्या वेळेस आहे, हा एकदा येऊन झालेला आहे, बराच वेळ झालेला आहे तसं, पण दोघी आता आटपणार आम्ही पटपट. हर्षदा मला हे चिरून देते, तोपर्यंत मी चटणी सांबार वगैरे करून घेणार. बघूया काय करायचं.
तर चहा तयार झाला आहे, चहा घेते ओतून. सकाळची बाकीची जी काही कामं आहेत ना ती सगळी आटपलेली आहेत, आंघोळ वगैरे पूजा बाकी सगळी कामं झालेली आहेत. बाकीची कामं आधी आवरली, तर दोघी मिळून करू पटपट.
असा थोडासा कारण पाऊस चालू आहे, त्यामुळे थोडासा चहा घेऊया, फ्रेश झाला तर होतो. तोपर्यंत कपडे लावून टाकते.
तर आपल्या लेडीजची एक सवय असते, म्हणजे एका वेळेला एक काम न करता एक दोन तीन म्हणजे मल्टीटास्किंग चालू असतं, ॲट टाईम दोन तीन कामं चालूच असतात. तर चहा थंड होईपर्यंत म्हटलं, मगाशी पण चहा ठेवलेला तेव्हा म्हटलं काहीतरी कट करून घेऊया असं चालू होतं. आता चहा थंड होईपर्यंत कपडे म्हटलं इथे ड्रायरला लावून घेऊया. कपडे धुवून झालेले आहेत तर ते ड्रायरला लावून तोपर्यंत कपडे सुकतील, माझा चहा पिऊन होईपर्यंत म्हणजे कपडे वाळत टाकता येतील. चहा वगैरे घेऊन झाला आणि कुकर घासून घेते. दोन चार दिवसातून किंवा आठवड्यातून एकदा अशी कुकर घासत असते, पण आता कुकर भात वगैरे लावलेला होता काल, पण आता मला कुकर हवा आहे म्हटलं घासून घेऊया. तर रोज नाश्ता असतोच, उपीट पोहे शिरा हे ठरलं सगळं, चपाती चहा चपाती चपाती भाजी असं काहीतरी असतं. पण रविवार म्हटलं की जरासं आणि काहीतरी वेगळं, तर ते नाश्ते न करता म्हटलं वेगळं काहीतरी करू. तर काही नाश्ते की नाही असे असतात की बाबा म्हणजे घरातल्याच साहित्यातून करता येतात. काही नाश्ते असे असतात की बाहेरून विकत आणावं लागतं आणि मग ते करावे लागतात. घरातलं साहित्य आणि कमी खर्चाचं म्हटलं तर पराठा एक नंबर, पौष्टिक आणि किंवा धपाटा, आणि पटकन होणारा आणि सगळ्यांना आवडणारा म्हणजे मिसळ. फक्त त्याला साहित्य मात्र बाहेरून थोडंफार आणावं लागतं. तर इथे ना ही कुकरमध्ये डाळ शिजवून घेतलेली होती, तर ती घोटून जराशी घेते. तर तो कुकर घासून घेतला ना, त्यामध्ये मला सांबार फोडणी टाकायचं आहे. तर लक्षात आलं असेल की कुठला नाश्ता आहे. आणि ही डाळ मी काय करते, डायरेक्टच टाकते फोडणी सगळं एकाच कुकरमध्ये. आता जो घासला ना त्याच कुकरमध्ये नेहमी सांबार करते. डाळ वगैरे अशी शिजवून घेत नाही, तर डायरेक्ट सगळं जे काय भाज्या वगैरे मला जे काय टाकायचं ते एका कुकरमध्ये टाकून घेते आणि मस्तपैकी होतं. पण आज मिस्टरांना असं नको होतं, तर डाळ वगैरे घोटून केलेलं असं पाहिजे होतं, त्यामुळे असं केलेलं आहे. तर भाज्या बिज्या त्या थोड्याफार चिरून घेतलेल्या त्या. भाज्या म्हणजे काय, गाजर, कांदा, टोमॅटो, वांगं वगैरे नाही, बटाटा, बीन्स वगैरे, म्हणजे भाज्या जे काय ते मी भाज्या जे काय असतात ते टाकते. वांगं तेवढं नाही आहे, ते सगळं टाकलेलं आहे. मिरची वगैरे, जिरे, मोहरी ते सगळं टाकलं आहे. डाळ शिजून घेतले, त्यातच बाकीचे सगळे ते मसाले जे होते ना ते टाकले आणि असं सगळं एकत्र मिक्स करून घेतलं. डाळीचं जे भांडं होतं त्यामध्ये थोडंसं पाणी आणि जेवढं पाणी पाहिजे तेवढं पाणीही केलं. कुकर लावून तो आता म्हणजे सांबार आता तिकडे शिजेल तोपर्यंत काय करून घेते तर चटणी. तर चटणीसाठी आधी ती फुटाणा डाळ वाटून घेतली आणि खोबरं वगैरे, कोथिंबीर, मिरची, आलं ते सगळं वाटून घेतलं. तर लगेच चटणीची फोडणी करून घेते थोडीशी, म्हणजे तेलात जिरे वगैरे, कढीपत्ता हे सगळं हे करून घेते आणि त्यामध्ये जरासा गॅस हे झालेला, जास्त तेल तापलेलं म्हणून बंद करून ठेवलेला. तर त्यामध्ये सगळं फोडणी टाकून घेतली, चटणी तयार केली आणि आता म्हटलं कपडे टाकूया, कारण सकाळपासून पाऊस होता, आत्ता जरासं उघडल्यासारखं झालं. म्हटलं आधी कपडे टाकूया आणि मग बाकीचा तो नाश्ता बनवूया. आणि रविवार म्हटलं की कपडे असतात बरेचसे, मुलांचे पण असतात, कारण कॉलेजचे म्हणा किंवा त्यांचे इतर दिवशीचे. आणि या आठवड्यात कसं कार्यक्रम असल्यामुळे मुलं वगैरे बाहेर वगैरे जातात, माझे पण होते, म्हणजे बरेचसे होते, तर ते सगळेच काढलेले. म्हटलं आणि सकाळपासून होता पाऊस, पण आत्ता जरासं उघडले की काय असं वाटते, म्हणून म्हटलं कपडे टाकून घेऊया आधी, वाऱ्यानं थोडेफार का असेनात वाळून जातात. तर आत आले आणि आता म्हटलं ती चटणी दाखवली, मग अशी चटणी केलेली दाखवलीच नाही, तर ती चटणी तशी केली. आमच्यात सांबार जास्त लागतं चटणीपेक्षा. तर हे कालच मी भिजत घातलेलं तांदूळ, उडीद डाळ आणि थोडीशी मेथीचे दाणे वगैरे असे ते भिजत घातलेले आणि पोहे, ते सगळं असं मिश्रण करून घेतलेलं आहे. आता डोसे करून घेते, कारण प्रणवला हवेत प्लेन डोसे नुसते, त्यामुळे त्यात मीठ घातलं आणि थोडंसं पाणी घातलं आणि एकत्र सगळं मस्तपैकी आता फेटून घेते. हा नाश्ता असला तरी जेवणाच्या वेळेला करते, कारण नाश्त्याच्या वेळेला नको होतं सगळ्यांना.
बहुतेक वेळेला कोल्हापूरमध्ये आमच्याकडे असंच आहे की जेवणाच्या वेळेला नाश्ता असतो, कारण सकाळच्या वेळेला थोडं थोडंसं खातात सगळीच नाही पण, आणि दुपारच्याला पुन्हा जेवण. तर आमच्या इथे अशीच पद्धत आहे की स दुपारच्याच वेळेला नाश्ता जो काय असेल तो करायचा. म्हणजे आज दिवसभरात जेवण नाही केलं तरी चालतं, सगळी हेच खातात. त्यावेळेला सकाळच्या वेळेला आमच्यात चहा बिस्किट वगैरे नसतं, कधीतरी चुकून, नाहीतर नाश्ताच असतो, उपीट पोहे शिरा. मी शेअर करतेच तुमच्याशी. मग असं काहीतरी नाश्ता असला तर त्या दिवशी तेवढं त्यांना देते, म्हणजे सकाळी तेवढं थोडं थोडंच खाल्लं की नंतर हे नाश्ता पोटभर खातात, म्हणजे जेवणच आहे. तर आता असे प्लेन डोसे त्याच्यासाठी करून घेते. जेवणाचं कसं चपाती भाजी वगैरे असलं की कसं असतं ते करून ठेवलं नाही केलं तरी चालतं, पण हे जे असे नाश्ते असतात ते कसं तर त्याची आमटी किंवा म्हणजे सांबार किंवा चटणी करून ठेवलं चालतं, पण हे जे आहे ते गरम गरमच खावं लागतं. त्यामुळे होईल तसे गरम गरम देऊन घेईन प्रत्येकाला. जेवण असताना कशी आपण सगळेजण एकदम बसतो, पण तसं होत नाही नाश्त्याचं, नाहीतर मग हे गरम राहत नाही. त्यामुळे एका एकाला असं देऊन घेते, होईल तसं एकेकाला देऊन घेते. सांबार पण तयार झालेला आहे. सांबार ते पुन्हा चटणी आणि त्याला डोसा देऊन घेतला आणि त्याला करून दिले डोसे दोन. आणि त्याला बास झाल्यावर मी काय केलं, त्यामध्ये आता चिरलेलं होतं ते कांदा वगैरे, कांदा टोमॅटो आणि कोथिंबीर विसरली बघा, नंतर घातले मी, मिरची वगैरे, पुन्हा मीठ जरासं वाढवलं, कारण हे सगळं आल्यावर मिठाचं प्रमाण वाढवायला पाहिजे ना, ते पिठाच्या प्रमाणाप्रमाणे मीठ घातलेलं होतं. त्यामुळे हे सगळं वाढवल्यावर मीठ घातलं आणि पुन्हा ते सगळं फेटून घेते आणि गॅस लावून आता एक एक हे आता उत्ताप्पा करणार आहे मी, त्यातच घालून घेते. आणि कांदा जरासा थोडासा वरून पसरते, म्हणजे बाहेर कसे असतात आपण विकतचे खातो ते, ती पीठ पसरतात आणि त्यावर ते सगळं साहित्य घालतात. तर मी त्यातच सगळं घालते, जे काही चिरून घेतलेले असतात भाज्या ते सगळं यातच घालते आणि मग वरून थोडासा कांदा घालून घेते. आणि हर्षदाने ते सगळं कट करून दिलं, कांदा वगैरे टोमॅटो, आणि त्यात कोथिंबीर चिरायची राहिली तर असा ना थोडासा वरून थोडा थोडासा असा पसरून घेते कांदा. आणि घरातलं केलेलं ना किती त्याला सर येत नाही बाहेरची, कारण कसं होतं बाहेर आपल्याला किती टेस्टला छान लागत असेल तर आपण घरात जी स्वच्छता वगैरे बाळगून जी करतो ना त्याला सर नसते कशाची. आपल्याला अधिक असं वाटत असतं की आपल्या हात आपण केलेलं आहे छान आवडावं आणि आपलं त्यात प्रेम माया असते. त्यामुळे घरात खाल्लं ना मुलांनी आत्ता म्हणजे ह्या वेळेला जरी खाल्लं दुपारच्या वेळेला तरी संध्याकाळपर्यंत त्यांना आत्तापर्यंत आता मी आता व्हॉइस ओव्हर करते तर त्यांना अजून पण भूक वगैरे लागलेली आहे, पोट भरलेलं असते अगदी. घरात करताना कसं आपण सगळ्या वस्तू त्या धुवून पुसून सगळं घेणं, सगळं नीट करून घेणं, हे सगळं आपण लक्ष देऊन करत असतो. बाहेरी बाहेरी काही ठिकाणी होत असेल तसं, पण काही वेळेला त्यांनाही कंटाळा येत असेल किंवा पाणी जी पाणी जे वापरतात त्या बाबतीत म्हणजे स्वच्छता वगैरे बाळगताना आपल्याला काय माहीत नसतं. एखाद्या वेळी ठीक असतं, आम्ही पण बाहेरचं खातो, कुठं बाहेर गेलो किंवा बाहेरचं आणून वगैरे खात असतो, पण कधीतरी ठीक आहे. पावसाळ्यात तर म्हणजे असं घरचंच खावं, नाश्ते असू देत काही वाटत असेल आपल्याला तर ते घरीच करून खावे. आणि श्रावण चालू असल्यामुळे कसं बरेच दिवस गोड वगैरे असंच सगळं चालू आहे. आणि म्हटलं मग आज नाश्ता करूया काहीतरी, म्हणून कालच भिजत घातलेले होते. कारण हे नाश्ते करायचे म्हटले कसं आदल्या दिवशी तयारी करावी लागते, आदल्या दिवशी भिजत घालून वाटून वगैरे ठेवावं लागतं. तर ते सकाळच्या वेळेला म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी जर आपल्याला करायचं असेल तर ते मग तयार करता येतं. तर हा उत्तप्पा तयार झाला, हे पण देऊन घेते एकेकाला.
Shravan Sunday special.
आणि आता श्रावण म्हणता म्हणता चालू झाला, म्हणता म्हणता संपत पण आला बघा. आता एक आठवडा राहिला, एक आठवड्यानंतर आणि पुन्हा एक आठवडा झाला की अमावस्येनंतर एक दोन चार दिवसांनी गणपती येतील. केवढ्यात श्रावण संपला हे पण कळलं नाही. आणि श्रावणात कसं होतं, सण असतात एका पाठोपाठ एक, त्यामुळे लक्षात पण येत नाही. रोज काहीतरी असतंच, सोमवार आहे, मंगळवार आहे, पुन्हा हा सण तो सण, त्यात म्हणजे श्रावण कसा निघून जातो ते कळतच नाही. आणि श्रावण चालू झाल्यापासून जवळजवळ दिवाळीपर्यंत नाहीच लक्षात येत कसे सण जातात, म्हणजे कसे दिवस पटापट निघून जातात. आणि उत्तप्पा किंवा आंबोळी ना पहिला आपण सुरुवातीला घालतो बघा, त्याच्यापेक्षा शेवटी शेवटी करत जाईल ना तसं चांगले होत जातात. असं का असतं कुणास ठाऊक, पण आंबोळी सगळेच जण म्हणतात आंबोळी हे करताना सुरुवातीचा एखाद दुसरा येऊन जातं, पण नंतरचे अगदी छान छान जमायला लागतं. आणि आज सुंदर झाला, पौष्टिक पण नाश्ता झाला, पोटभरीचा पण झाला. नाश्ता म्हणण्यापेक्षा हे जेवणच झालं, पौष्टिक आणि पोटभरीचं पण झालेलं. गेल्याला इडल्या गेलेल्या, आता म्हटलं उत्तप्पा करूया. आणि प्रणव कसं उत्तप्पा खात नाही, त्यामुळे त्याला त्याच पिठाचा म्हटलं डोसा करून देता येईल आणि बाकीच्यांना उत्तप्पा करता येईल. आता होतील तसे दिले, त्यामुळे भांडी वगैरे आता जे काय झालेत ती काय अजूनही केलेली नाहीत, ती नंतर एकदमच हे करेन. एकसारखी यांना सगळ्यांना प्रत्येकाला देते. प्रणवला देऊन झाल्यावर मिस्टरांना देऊन घेतले आणि मग हर्षदाला पण देऊन घेतले, माझ्यासाठी करून घेते. तर आजचा दिवस नाश्ता वगैरे सगळं त्याचमध्ये गेला, कपडे नाश्ता त्यातच, कारण कपडे जास्त असतात. काल दळप नीट करून वगैरे ठेवलेले आहेत, फक्त दळून आणायचं आहे. गार वातावरण आणि मस्तपैकी गरमागरम असा नाश्ता छान वाटतो. तर इथे उत्तप्पा तयार झाला आहे. मी माझ्यासाठी आता मस्तपैकी ताटात वाढून घेते सगळं, आणि हे असं वाढून घेतलेलं आहे. आता मस्तपैकी नाश्ता करून घेते, म्हणजे जेवणच आहे. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्ही नवीनच पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.